कोपरगाव तालुक्यात उसाच्या शेताला आग, शेतकऱ्यांचे मोठे नुकसान. कोपरगाव तालुक्यातील कोल्हे वस्ती परिसरात शुक्रवार दिनांक 9 जानेवारी 2025 रोजी दुपारी सुमारे 12 वाजेच्या सुमारास उसाच्या शेतात अचानक आग लागल्याची घटना घडली आहे. या आगीत दोन शेतकऱ्यांच्या एकूण 2.5 एकर उसाच्या क्षेत्राचं मोठं नुकसान झालंय. या घटनेत डॉक्टर मनोज भागवत आहेर यांच्या सुमारे 2 एकर तर अशोक एकनाथ गायकवाड यांच्या सुमारे अर्धा एकर उसाच्या शेताला आग लागून ऊस जळून खाक झाला आहे. आग लागल्याचं लक्षात येताच परिसरात एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच संजीवनी सहकारी साखर कारखाना व कोपरगाव नगर परिषदेचे अग्निशामक दल तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. अग्निशमन दलानं वेळीच केलेल्या प्रयत्नांमुळे आग पुढील क्षेत्रात पसरण्यापासून रोखण्यात यश आलं आहे. या आगीमुळे संबंधित शेतकऱ्याचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून प्राथमिक माहितीनुसार MSCBच्या विद्युत लाईनमधील शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याच्या घटनेचा संशय व्यक्त करण्यात येत आहे. घटनेचा अधिक तपास सुरू आहे. Samrat News साठी संपादक अजय विघे, कोपरगाव.
2.25 एकर क्षेत्र आहे थोडंसं.
हे मनोज आहेर.
मी मनोज आहेर.
आणि यांचं 2.25 एकर क्षेत्र आणि शेजारी परत 2-2.5 एकर क्षेत्र गायकवाड म्हणून अशोक एकनाथराव गायकवाड यांचं पण क्षेत्र आणि दोन्ही क्षेत्राला सोबत आग लागल्यामुळं दोन अग्निशामक आल्या. संजीवनी कारखान्याची एक व नगरपालिकेची एक, अशा दोन अग्निशामकांनी सर्व कर्मचाऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न केले. गावकऱ्यांनी पण भरपूर प्रतिसाद देऊन भरपूर मदत करून, परंतु तरी अपयश आलं असं म्हणूया आपण, कारण आगीपुढे कोणाचं काही चालत नसतं आणि ते MSCBच्या त्या शॉर्ट सर्किटमुळं ती आग लागली असेल असा प्राथमिक अंदाज आहे. पण आता ते MSCBचे लोक पण येत आहेत, ते पण त्याचा शोध घेतील असा एक एकंदरीत आहे. माननीय विवेक भैया कोल्हे यांनी पण लवकरात लवकर मदतीचे तातडीने मदत पाठवून आम्हाला सहकार्य केले आहे आणि एवढं करून कुठे जीवितहानी काही झालेली नाही आहे आणि नुकसान मात्र झालेलं आहे दोन्ही शेतकऱ्यांचं. तर त्याच्यासाठी आम्ही सगळेजण आता प्रयत्न करत आहोत की काय काय अजून कुठं कुठं अजून छोट्या काही ठिकाणी चालूच आहे, अजून ते लोक काम पण करतायत तिथे. आणि अशा याच्यामध्ये आता आपण सर्व लोक आपण तुम्ही बघितलं स्वतः पण, तर सर्व लोक शर्थीचे प्रयत्न करतायत. असं एकंदरीत घटना घडली.